नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जा उद्याच्या मौजे सासवड मैदानात पलताना दिसणार आहे का? पैरा कोण असू शकतो, ड्रायव्हर कोण असू शकतो, हेच आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर मित्रांनो, उद्या वार रविवार दिनांक 1 डिसेंबर रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे. या मैदानाचं नाव आहे पुरंदर केसरी 2024. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांक 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांक 71, तृतीय 51 अशी मित्रांनो बक्षिसं आहेत. आणि हे मैदान मित्रांनो श्री दत्त जयंतीनिमित्त व माननीय श्री संजयजी चंदूकाका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं आहे. तर मित्रांनो, खूप दिवस झालेला आपल्याला पंचम हिंदकेसरी सर्जा मैदानात दिसत नाही. 26 तारखेला दिसणार होता, पण काही कारणास्तव दिसला नाही. त्यानंतर मित्रांनो, उद्याच्या मौजे सासवड मैदानात आपल्याला पंचम हिंदकेसरी सर्जा पळताना दिसणार आहे. त्यामुळे सर्वांना प्रश्न पडतो की पैरा कोण असणार? तर मित्रांनो, जसं मुलाखतीमध्ये सांगितलं होतं की पहिल्या मैदानात लाडूसोबतच पळणार आहे, त्यामुळे उद्याच्या मैदानात देखील पंचम हिंदकेसरी सर्जा आणि लाडू हीच जोडी आपल्याला पळताना दिसू शकते. आणि मित्रांनो, ड्रायव्हर कोण असणार? तर ड्रायव्हर मित्रांनो, त्या दिवशी फेरा काढला होता तर तुम्हाला छोट्या ड्रायव्हर कोराळेकर दिसले होते. तर मित्रांनो, उद्या ड्रायव्हर देखील उद्याच्या मैदानात छोट्या ड्रायव्हर असणार आहे सर्जाच्या गाडीवर. आपण खूप दिवस वाट बघतोय सर्जा मैदानात आपल्याला कधी दिसेल, तर माझ्या अंदाजात उद्या नक्कीच दिसणार आहे. आणि पैरा लाडू असणार आणि ड्रायव्हर छोट्या ड्रायव्हर कोलारेकर. धन्यवाद मित्रांनो.